सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 251 पासून आता सुरुवात करूयात. तैसी कर्मे करिता शरीरी, लाहती महत्वाची फरारी, पाठी निधनी एकसरी पावती फळे. त्याप्रमाणे देहात आहे तोपर्यंत कर्मे करीत असता कर्तेपणाचा गर्व वाहतात, परंतु शेवटी मरणानंतर त्यांना एकसारखी फळे भोगावीच लागतात. जैसा समर्थू आणि ऋणिया, मागो आला बाईनिया, न लोटे तैसा प्राणिया पडे तो भोगू. जसा समर्थ असून त्याचे जवळ ऋण काढले आणि तो वायद्याच्या मुदतीस मागणी करू लागला तर त्याला जसे नाही म्हणवत नाही, त्याप्रमाणे प्राणीमात्राला कर्माचे फल भोगणे भाग पडले, कर्मफल चुकत नाही. मग कणिसौनी कणू झडे, तो विरुढला कणिसा चढे, पुढती भूमी पडे पुढती उठी. मग कणसातून दाणा खाली पडल्यावर तो उगवला म्हणजे पुन्हा त्याला कणीस येते व त्याचे दाणे जमिनीवर पडले म्हणजे दाण्याचे कणीस व कणसाचे दाणे असा क्रम सुरू होतो. तैसे भोगी जे फळ होय, ते फळांतरे वीत जाय, चालता पावो पाय जिणिजे जैसा. त्याप्रमाणे उपभोगाचे फल जसे शरीर ते फलाच्या शेवटी जन्म घेते. जसा वाट चालणारा मनुष्य
एक एक पाऊल टाकून वाट जिंकितो.
उताराचिये सांगडी, ठाके ते ऐलीची थडी, तेवी न मुकिजती ओढी भोग्याचिये. होडी एका तीराहून दुसरे तीरास गेली असता तिला प्रत्येक तीर अलीकडलाच होय, कारण प्रत्येक तीरास तिला पलीकडेपणा आहेच, म्हणून तिला वाहून न्यावे लागते. तसा फलाच्या उपभोगाला शेवट नाही. पै साध्य साधन प्रकारे, फळ भोगू तो पसरे, एवं गोविले संसारे अत्यागी ते. हे बघ, साध्य व साधन अशा क्रमाने फल व फलाचा भोग वाढतात व फलेच्छेचा त्याग न करणारे याप्रमाणेच संसारात गोवले जातात. एरवी जाईचिया फुला फांकणे, त्याची नाम जैसे सुकणे, तैसे कर्म मिशे न करणे केले जिही. एरवी जाईचे फूल ज्याप्रमाणे प्रफुल्लित होता क्षणी सुकते, त्याप्रमाणे कर्मांचा आरंभ करूनही फल अभिमान सोडून ते कर्म न केल्याप्रमाणे जे फलापासून अलिप्त असतात. बीजची वरोसी वेंचे, तेथ वाढती कुळवाडी खांचे, तेवी फळत्यागे कर्माचे सारिले काम. बीजाकरिता ठेवलेले धान्य जर दररोजच्या खर्चास खाऊन टाकले तर मग पुढे पेरण्याचा प्रकार जसा बंद होतो, तसे फलाच्या त्यागाने कर्मापासून प्राप्त होणारे जन्ममृत्यू बाजूला राहतात.
ते सत्वशुद्धी साहाकारे गुरुकृपामृततुषारे सासिन्नली बोधे ओसरे द्वैतदैन्य. शुद्ध सत्वाच्या साहाय्याने गुरुकृपारूपी अमृताच्या तुषाराने सिद्ध झालेला जो आत्मबोध, त्याने द्वैताचे दैन्य नाहीसे होते. तेव्हा जगदाभास मिशे स्फुरे ते त्रिविध फळ नाशे येथ भोक्ता भोग्य आपैसे निमाले हे. मग ज्या तीन प्रकारच्या फलांपासून सर्व जग निर्माण होते, भोक्ता व भोग्य वस्तू ह्याही आपोआप लयास जातात. घडे ज्ञानप्रधानु हा ऐसा संन्यासु जया वीरेशा तेची फळभोग सोसा मुकले गा. हे वीरेशा, ज्यांच्या हातून अशा प्रकारच्या कर्माचा ज्ञानप्रधान संन्यास होतो त्यांनाच फलाच्या भोगापासून होणारे दुःख होत नाही. आणि येणे कीर संन्यासे जे आत्मरूपी दिठी पैसे तै कर्म एक ऐसे देखणे आहे. आणि या संन्यासाने जेव्हा आत्मस्वरूपी दृष्टी पोहोचते तेव्हा कर्म निराळे आहे असे दिसते काय? पडोनी गेलिया भिंती चित्रांची केवळ होय माती का पाहालिया राती अंधारे उरे. चित्रे काढलेली भिंत पडल्यावर चित्रे मातीस मिळतात अथवा उजाडल्यावर रात्रीचा अंधार दिसतो काय? जै रूपची नाही उभे तै सावली काह्याची शोभे दर्पणे विण बिंबे वदन केपा. जर आकृतीच नसली तर सावली कशाची पडणार? आरसाच नसेल तर आपल्या चेहऱ्याचे प्रतिबिंब कोठे पडेल? फिटलिया निद्रेचा ठावो कैचा स्वप्नासी प्रस्तावो मग साच का वावो कोण म्हणे. झोप पुरी झाल्यावर स्वप्न कोठून पडणार आणि मग त्याला खरे अथवा खोटे कोण म्हणेल? तैसे गा संन्यासे येणे मूळ अविद्येसीची नाही जिणे मातियेचे कार्य कोणे घेपे दिजे. त्याप्रमाणे कर्मफलाचा संन्यास घेतला असता मूळच्या अविद्येलाच थारा मिळत नाही, मग तिच्यापासून होणारे जे फल त्याचा कोण उपभोग घेणार व देणार? म्हणोनी संन्यासिये पाही कर्माची गोठी किजेल काई परी अविद्या आपुला देही आहे जै का. म्हणून संन्यास केल्यावर कर्माची गोष्ट कशी बोलता येणार? परंतु जर आपल्या देहामध्ये अज्ञान वास करीत असेल. जै कर्तेपणाचेनि थावे आत्मा शुभाशुभी धावे दृष्टिभेदाचिये राणीवे रचलीसे जै. जेव्हा कर्तेपणाच्या बळाने आत्मा चांगली व वाईट कर्मे करण्यास प्रवृत्त होतो व दृष्टी ही भेदाच्या ऐश्वर्याने जेव्हा युक्त असते. तै तरी गा सुवर्मा बीजावळी आत्मया कर्मा अपाडे जैसी पश्चिमा पूर्वेसी का. तेव्हा हे सुवर्मा अर्जुना, आत्मा व कर्म यांच्या ठिकाणी पूर्व व पश्चिम यांप्रमाणे द्वैतविशेष असते. ना तरी आकाशा का आभाळा सूर्या आणि मृगजळा बीजावळी भूतळा वायूसी जैसी. आकाश आणि आभाळ, सूर्य व मृगजळ आणि पृथ्वी व वायू यांच्यात संबंध जरी दिसला तरी त्यामध्ये दुजेपण आहे. पांघरौनी नयीचे उदक, असे नयीची माझी खडक, परी जाणीजे का वेगळीक कोडीची ते. नदीचे पाणी पांघरून नदीत खडक असतो, परंतु त्या दोहोत जसे कोटपट अंतर असते. हो का उदकाजवळी, परी सिनानीची ते बाबुळी, काय संगास्तव काजळी दीपू म्हणे ये. पाण्यावर आलेले शेवाळे हे पाण्यापासून वेगळे असते. काजळाचा दिव्याशी संबंध आहे म्हणून त्या काजळाला दीप म्हणता येईल काय? जरी चंद्री आला कलंकू, तरी चंद्रेसी नव्हे एकू, आहे दृष्टी डोळ्या विवेकू, अपाडू ते तुला. जरी चंद्राला कलंक लागला आहे तरी त्याचे चंद्राशी ऐक्य नाही. तसेच दृष्टी व डोळे यांमध्ये भेद आहे. नाना वाटा वाटे जातया, ओघा ओघी वाहातया, आरसा आरसा पहातया, अपाडू जे तुला. अथवा वाट व तिजवरून चालणारा वाटसरू, ओघ व ओघात वाहणारे जल आणि आरसा व आरशात पाहणारा मनुष्य यांच्यात जितका भेद आहे. पार्था गा ते तुलेनी माने, आत्मे निसी कर्मसिने, परी घेववी जे अज्ञाने, ते कीर ऐसे. तितक्याच मानाने आत्म्यापासून कर्म भिन्न आहे, परंतु अर्जुना, अज्ञानामुळे ती दोन्ही एकच आहेत असे वाटते. विवेके रवी ते उपजवी, द्रुती अली करवी भोगवी, ते सरोवरी का बरवी अब्जिनी जैसी. जशी सरोवरातील कमले आपल्या फुलण्याने रवीचा उदय झाला असे कळवितात व आपल्यातील मकरंदाचा भ्रमरांकडून उपभोग घेववितात. पुढत पुढती आत्मक्रिया, अन्य कारणकाची तैशिया, करू पाचाही तया कारणारूप. तशी आत्म्याच्या ठिकाणी असलेली कर्मे अन्य कारणाने वारंवार उत्पन्न होतात. ती कारणे पाच आहेत, त्याची लक्षणे तुला सांगतो. श्लोक 13वा. पश्चैतानि महाबाहो कारणानि निबोध मे, सांख्ये कृतान्ते प्रोक्तानि सिद्धये सर्वकर्मणाम. अर्थात हे महापराक्रमी अर्जुना, सर्व कर्माच्या सिद्धीसाठी कर्मांची ज्यात परिसमाप्ती होते त्या वेदांतात सांगितलेली ही पाच कारणे तू माझ्यापासून समजून घे. आणि पाचही कारणे तिये जाणसील विपाये, जे शास्त्रे उभवुनी बाहे बोलती तयांते. ती पाच कारणे तूही कदाचित जाणत असशील, कारण ज्याविषयी शास्त्रांनी उंच हात करून वर्णन केलेले आहे. वेदरायाचिया राजधानी, सांख्य वेदांताच्या भुवनी, निरूपणाच्या निशाणध्वनी गर्जती जिये. ती वेदराज्याच्या राजधानीत सांख्य वेदांतरूप मंदिरात निरूपणरूपी नौबतीने प्रसिद्ध आहेत. जे सर्व कर्म सिद्धी लागी, इयेंची मुद्दले हो जगी, तेथ न सुवावा अभंगी आत्मराजू.
कारण सर्व कर्मांची सिद्धी होण्याकरिता या जगात हीच मुख्य आश्वासक आहेत. तर त्यांचे ठिकाणी आत्म्यास कारणीभूत मानू नको. इया बोलाची डांगुरटी तिये प्रसिद्धीची आली किरीटी म्हणोनी तुझ्या हन कर्णपुटी वसो हे काज. अर्जुना, अशी दवंडी पिटल्याने त्यांची चहूकडे प्रसिद्धी झालेली आहे, म्हणून तुलाही ठाऊक असू दे, उपयोग होईल. आणि मुखांतरी ऐकिजे तैसे कायसे हे ओझे मी चिद्रत्न तुझे असता हाती. आणि मी ज्ञानरूपी रत्न तुझे हाती असल्यावर दुसऱ्याचे तोंडातून तू ही गोष्ट ऐकावीस इतकी अडचण तुला कशाला पाहिजे? दर्पणू पुढा मांडलिया का लोकांचिया डोळया मानू द्यावा पहावया आपुले निके. आपल्यासमोर आरसा असल्यावर आपले रूप पाहण्यासाठी माझे रूप कसे दिसते ते मला सांग अशी विनंती लोकांना का करावी? भक्त जैसेनी जेथ पाहे तेथ ते तेची होत जाये तो मी तुझे जाहलो आहे खेळणे आजी. भक्त ज्या स्थितीत जिकडे पाहील त्या ठिकाणी ती वस्तू जो मी त्याच्या दृष्टीस पडतो तो मी आज तुझे खेळणे झालो आहे, म्हणजे हस्तगत झालो आहे. ऐसे हे प्रीतीचेनी वेगे देवो बोलता से नेघे तव आनंदा माझी अंगे विरतसे येरू. असे प्रेमाच्या भरात देव बोलत असता त्यांना आठवण राहिली नाही, तो इकडे पार्थ आनंदात मग्न होऊन गेला. चांदिणी याचा पडिभरू होता सोमकांताचा डोंगरू विघरोनी सरोवरू हो पाहे जैसा. पौर्णिमेच्या चांदण्यात सोमकांत मण्याचा डोंगर जरी असला तरी तो पाझरून त्याचे सरोवर बनावे. तैसे सुख आणि अनुभूती या भावांची मोडुनी भिंती आतले अर्जुनाकृती सुखची जेथ. त्याप्रमाणे सुख व त्याचा अनुभव या भावांचा पडदा नाहीसा होऊन अर्जुनाच्या आकृतीचे सुखच दिसू लागले. तेथ समर्थू म्हणोनी देवा अवकाशू जाहला आठवा मग बुडतयाचा धावा जीवे केला. तेव्हा देव समर्थ असल्यामुळे त्यास आठवण होऊन त्यांनी सुखाचे समुद्रात बुडणाऱ्या अर्जुनास वर काढले. अर्जुना ऐसणे धेंडे प्रज्ञा पसरेसी बुडे आले भरते एवढे ते काढुनी पुढती. अर्जुनासारखा थोर असूनही तो बुद्धीच्या प्रसारासह बुडू लागला. एवढे प्रेमाचे भरते आले असूनही तो बाजूला सारून देवो म्हणे हा गा पार्था तू आपणपे देख सर्वथा तव श्वासुनी ये रे माथा तुकी येला. देव म्हणाले, पार्था, तू आपले स्वरूप पाहून शुद्धीवर ये. तेव्हा उसासा टाकून अर्जुनाने मान डोलवली.
म्हणे जाणसी दातारा मी तुजशी व्यक्ती शेजारा उबगला आजी एकाहारा येवो पाहे. आणि तो म्हणाला की हे प्रभो, जो मी तुमच्या सान्निध्यास म्हणजे द्वैतभावास त्रासून आज तुमच्या ऐक्यास येऊ पाहत आहे. तयाही हा ऐसा लोभे देतसा जरी लालसा तरी काजी घालीतसा आड आड जीवा. त्या माझे तुम्ही जर प्रेमाने कौतुक करीत असाल तर मला जीवदशेस का आणता? तेथ श्रीकृष्ण म्हणती निके अद्यापि नाही मा ठाऊके वेड्या चंद्रा चंद्रिके न मिळणे आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की अरे वेड्या, खरोखर तुला अजून कसे माहीत नाही की चंद्र आणि चांदणे यांचा कधी वियोग घडतो का? आणि हाही बोलोनी भावो तुझ दाऊ आम्ही भिवो जे रुसता बांधे थावो ते प्रेम गाहे. आणि असेच बोलून तुला आम्ही जी भीती दाखवितो तिने तू रुसलास म्हणजे आमच्या प्रीतीस जास्ती बळ येते, अशी ही प्रीती होय. एथ एकमेकांचिये खुणे विसंवादू तवची जिणे म्हणोनी असो हे बोलणे इये विषयींचे. या ठिकाणी एकमेकांचे खुणेने परस्परास जे बोलणे तेच आपल्या वाचण्यास कारण होय, म्हणून याविषयी वादविवाद पुरे. मग कैशी कैशी ते आता बोलत होतो पंडुसुता सर्व कर्मा भिन्नता आत्मे निसी. मग अर्जुना, आपण बोलत होतो की सर्व कर्मे आत्म्यापासून भिन्न आहेत असेच ना? तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, माझे मनातील तात्पर्यच सांगण्यास तुम्ही होऊन आरंभ केला. जे सकळ कर्माचे बीज कारण पंचक तुझ सांगेन ऐसी पैज घेतली का. सर्व कर्मास कारणीभूत अशी पाच कारणे तुला सांगेन अशी जी तुम्ही प्रतिज्ञा केली. आणि आत्मया एथ काही सर्वथा लागू नाही हे पुढारलासी ते देई लहाणे माझे. आणि आत्म्याच्या कर्माशी काही संबंध नाही असे जे तुम्ही बोलला होता ते माझे आवडते मला द्या. यया बोला विश्वेशे म्हणितले तोषे बहु असे इये विषयी धरणे बैसे ऐसे के जोडे. हे बोलणे ऐकून भगवान अतिसंतोषाने म्हणाले, याविषयी तू धरणे घेऊन बसलास असा विचारणारा तरी आम्हाला कोठे मिळतो आहे? यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.